CSMT ला आलोय आम्ही. आई, मावशी, पूजा. तर आम्ही CSMT स्टेशनला आलोय. इथे आई आहे, मावशी आहे, पूजा आहे. ही पूजा आहे, तिच्या लग्नाची शॉपिंग करायला आम्ही आलोय सगळेजण. तर आम्हाला उतरायचं होतं ॲक्च्युली भायखळ्याला, पण गप्पांच्या नादामध्ये ट्रेनच प्लॅटफॉर्ममध्ये उतरायचंच राहून गेलं आणि आलो आता CSTला. CSMT station आहे, तुम्हाला तर माहितीच असेल सगळ्यांना. ब्लॉग बघतेस ना तू? चांगले बनवते का मी ब्लॉग्स? ते पूजाचंच लग्न आहे, त्यासाठी आम्ही शॉपिंगला आलोय. क्रॉस करून तिकडे आलोय आम्ही. आलोय मनीष मार्केटला बॅग घ्यायला आलोय आम्ही. इथे मनीष मार्केटहून चालत चालत निघलोय, कारण आम्हाला जे आहे तिथे मार्केट ला जाण्यासाठी टॅक्सी नाही भेटली, कारण स्ट्राईक चालू आहे CNGच्या इथे, बंद आहे म्हणून. आपल्या असं नावाचं
ते 80 रुपयाला दिलं नाही आई, एका 80 रुपयाला ते कपाळाला.
ज्वेलरी साडी घ्यायला आलोय आम्ही आता. साडी बघतोय आम्ही इथे पूजासाठी. अशी पाठीमध्ये छान छान साड्या लावल्या. भुलेश्वरलाच बघतोय मार्केटमध्ये साडी.
2 hours later.
First time underground मेट्रोने चाललोय. फर्स्ट टाइम आली आहे, घाबरती. फर्स्ट टाइम आली आणि घाबरते. आणि आई आणि मावशी आहे ना, त्या ना बाजूला स्टेअर्स आहे ना, त्याच्यावरून चालत चालत गेलं. वाटतंय पूजा? अरे काय घाबरते, एवढी बॅग घेऊन आम्हाला जायला लागतंय. मावशी बघा, तिचं रिॲक्शन बघा, हे पहिल्यांदा मेट्रोने ट्रॅव्हल करतायत का खाली आहे. आई, कसं वाटतंय?
आता लय भारी वाटाय.
दमलोय तर चालून चालून.
मग काय.
ही 8 मिनिटने मेट्रो आहे.
कुठून आपण सगळा प्लेन.
मावशी, पहिल्यांदा ट्रॅव्हल करता ना तुम्ही?
आपण त्याच्यात खाली दिसलं तर बाहेर.
हे बोललं ते दरवाजाच्या पाठी काय दिसलं तर पाहिजे. याच्या पाठी मग मेट्रो येते.
पण त्याच्या साय आतमध्ये काय दिसतच नाही ना.
नाही ना, रेंज नाही, ते Underground आहे ना.
नाही. अवघड आहे बाई, एखादं घाबरून येवायचं. काय म्हणते, काय दिसानी नाही त्याने कुठून यायचे मेट्रो.
ही आमची,
येऊ का ते दिसते का पूजा?
हे बघा, अशी मेट्रो आहे. कशी वाटते मावशी?
हा, छान वाटत.
छान आहे ना?
आता
कुठं ग थांबन?
चला, बसले हे लोक मेट्रो मध्ये.
कोणी?
मावशी त्यांना मेट्रो आवडले वाटतंय. कसं वाटतं मावशी?
छान छान.
बाहेरून भिंती दिसतात का?
हा?
भिंती दिसतात? बाहेर काय दिसतंय?
काय दिसतंय का बाबा? काहीच नाही कळत.
आपल्या मेट्रो मध्ये तरी दिसतात ना बाहेर आजूबाजूला काहीतरी.
कुठं काय दिसत?
दुसऱ्या मेट्रो मध्ये, घाटकोपरहून मेट्रो बस, त्या मेट्रो मध्ये दिसत ना.
त्याच्यात दिसतंय, याच्यात काय दिसत?
कशी फिरते बघितलं का?
पूजा बघ ना.
मेट्रो बघ ना कशी फिरते फक्त आता.
फिरते बघ कशी.
बघितलं का पूजा? पूजा बघितलं का?
बरं,
कसं वाटते पूजा?
बघ आता इकडं आली बघ. आली इकडं बघ. नाही का? झाली, सरळ झाली. सरळ झाली. हे बघ, आता ते दिसायला लागलं.
हा, ग्रँट रोड मेट्रो स्टेशन आलं ना म्हणून.
आपल्याला बघ बरं का, आता कुठं उतरायचंय.
आपल्याला मरोळला.
हा, लक्षात ठेवा, नाही तर व्हायचं परत सकाळी उतरायचं.
मुरळा.
बाहेरचं काही दिसतच नाही असं तुमच्या. टेन्शन मध्ये.
आता कुठं नेईन काय माहितीये का? गिरगावला नेईन डायरेक्ट.
हा ना, परत परत रिटर्न येऊ आपण इकडं.
हाय ना गिरगाव पण आहे ना आई. मावशी घाबरते बरं का आता माझ्यासोबत प्रवास करायला पण. इथं नाही चुकवणार, इथं जाऊ आपण मरोळच. अशी काही मेट्रो आहे.
कोणाला नाही परवडत.
तर तुम्ही बघितलं असेल, आम्ही मेट्रोमध्ये होतो. त्याच्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आलो रात्री 11 वाजता. खूप जास्त दमलो होतो. त्याच्यानंतर मी पुढे व्लॉग कंटिन्यू नाही केला. व्लॉग मी इतका मोठा नाही घेतला, कारण शॉपिंग करत होतो म्हणून. शॉपिंग करता करता व्लॉग घेत होते म्हणून थोडीशी मजा मस्ती जी होती मला शेअर करायची होती, म्हणून मी फक्त हा व्लॉग पोस्ट करते, कारण खूप इंटरेस्टिंग होता. आम्ही फर्स्ट टाईम जे आहे Underground मेट्रोने गेलो, कारण CNGचा जे आहे त्यावेळेस CNG available नव्हती, मग कॅब पण बुक नव्हती व टॅक्सीसुद्धा अवेलेबल नव्हती. तर एवढं सामान घेऊन, बघितलं असेल तुम्ही, ती बॅग होती, ती बॅगचा व्हिडिओ नाही काढला. ती बॅग वगैरे घेऊन, बॅग विकत घेतली, तुम्ही ते बघितलं असेल. तर बॅग कॅरी करून आम्ही एवढं सामान घेऊन Underground मेट्रोने मी आईला, मावशीला आणि पूजाला घेऊन आले. सो व्लॉग तुम्ही नक्की बघा आणि मला सांगत जा की तुम्हाला माझे व्लॉग्स आवडतात की नाही आवडत. बाय गाईज, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.